दिलेल्या गणितामध्ये रेल्वेची लांबी आहे 400 आणि बोगदा आहे 600 मीटर, वेग दिला आहे 36 किलोमीटर. तर सूत्र आहे बोगदा ओलांडण्यासाठी लागणारा वेळ, बोगदा ओलांडण्यासाठी लागणारा वेळ बरोबर 18/5 गुणिले रेल्वेची लांबी प्लस बोगद्याची लांबी छेदामध्ये वेग. तर दिलेल्या माहितीनुसार किमती ठेवूयात आपण. 18/5 गुणिले रेल्वेची लांबी आहे 400, बोगदा आहे 600, वेग आहे 36. तर या ठिकाणी 18 1 18, 18 दोन्ही 36, म्हणजे वर अंशामध्ये बेरीज आली 1000 आणि छेदामध्ये 5 गुणिले 2 म्हणजे 10, 1 0 1 0 कॅन्सल, म्हणजे उत्तर येईल 100 सेकंद, म्हणजे रेल्वेला 100 सेकंद वेळ लागेल.